प्रथिनांचा खूप चांगला स्रोत, प्रोटीन्स जास्त असणाऱ्या अशा डाळी आणि कडधान्य यांचा वापर आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण करतो. प्रांतानुसार सांबार, आमटी, रसम, पुरण, मूगडाळ हलवा अशा वेगवेगळ्या पद्धतीने डाळीचा, डाळीच्या पिठांच्या वेगवेगळ्या पदार्थांचा, कडधान्यांचा समावेश आपल्याला आपल्या जेवणामध्ये झालेला दिसतो. काही जणांना तूर डाळीमुळे पित्त होतं, तर काही जणांना मसूर डाळ उग्र वाटते. काही जणांना मूग डाळ किंवा मुगाचे पदार्थ खाऊनसुद्धा ब्लोटिंग, गॅसेस होतात. हरभरा, वाटाणा खाल्ला की बऱ्याच जणांना खूप गॅसेस होतात किंवा कॉन्स्टिपेशनसारखे त्रास होतात. मग आपल्याला प्रश्न पडतो की रोजच्या जेवणामध्ये, रोजच्या आहारामध्ये कोणती डाळ वापरावी?
आयुर्वेदानुसार नेहमी वापरल्या जाणाऱ्या डाळींचे गुणधर्म काय आहेत, या डाळी सुपाच्य होण्यासाठी काय करावं ते बघूयात. सगळ्या कडधान्यांमध्ये पचायला हलके, पथ्यकर असं मुगाचं वर्णन केलेलं आहे. अख्खे मूग मोड आणून किंवा सालीसकट मुगाची डाळ, साल काढलेली मुगाची डाळ वापरली जाते. मुगाची डाळ ही कफपित्त कमी करणारी आणि वृक्ष गुणधर्मांनी वात थोडीशी वाढवणारी असते. यासाठी तूप किंवा तेलाबरोबर याचा वापर करावा. अतिशय अशक्तपणा असताना तापामध्ये मूग किंवा मुगाची डाळ उकळलेलं पाणी हे फार गुणकारी ठरतं. ही डोळ्यासाठी सुद्धा हितकर आहे. सगळ्यात जास्त वापरली जाणारी तूर डाळ ही ओल्या शेंगा असताना त्याची उसळ, अख्खी तूर भिजवून मोड आणून त्याची उसळ किंवा तुरीच्या डाळीच्या स्वरूपात वापरली जाते. तूर डाळ ही पचायला हलकी, कफपित्तशामक, रक्तविकार कमी करणारी, त्यासाठी वर्ण्य म्हणजे आपल्या त्वचेचा पोत सुधारणारी असल्यामुळे तिचा पोटातून आणि बाहेरूनसुद्धा लेप लावायला उपयोग होतो. तूर डाळ थोडीशी वात वाढवणारी असल्यामुळे ती खाल्ल्यानंतर ब्लोटिंग, गॅसेस, ढेकर येणं अशी लक्षणं दिसतात. यामुळे बरेचदा तूर डाळीने ॲसिडिटी वाढते असं म्हटलं जातं, पण काही नियम पाळून ती खाल्ली असता त्याचा त्रास होत नाही. मसूर, अख्खा मसूर मोड आणून किंवा मसुराची डाळ अशी स्वयंपाकामध्ये वापरली जाते. मसूर डाळ ही पचायला हलकी, कफपित्त कमी करणारी, रक्तशुद्धी करणारी अशी असते. ही ज्वरघ्न म्हणजे ताप कमी करणारी, ॲनिमिया, कोलेस्ट्रॉल यामध्ये सुद्धा उपयोगी ठरते. रक्तशुद्धी करणारी असल्यामुळे हायपर पिगमेंटेशन, स्किन कॉम्प्लेक्शन सुधारण्यासाठी याचा खायला व फेस पॅक म्हणून सुद्धा उपयोग केला जातो. मूग, तूर, मसूर या सगळ्यांपेक्षा पचायला जड असणारे म्हणजे हरभरे आणि हरभऱ्याची डाळ.
हरभरा हा वृक्ष गुणामुळे वात वाढवणारा आहे. यामुळे ज्यांना वाताचे विकार आहेत, वातप्रकृती आहे, ज्यांचा अग्निमंद आहे, ज्यांना अपचन, अजीर्ण असे त्रास आहेत, अशा याचा वापर मर्यादित स्वरूपात करावा. हरभरा हा पित्त, रक्त आणि कफ यांचं शमन करणारा आहे. योग्य स्वरूपात वापरला असता ज्वरनाशन म्हणजे तापासाठी उपयोगी आहे. भाजलेला म्हणजेच फुटाण्याच्या स्वरूपातला हरभरा हा पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. सगळ्या डाळींमध्ये पचायला सगळ्यात जड असणारे म्हणजे उडीद. उडीद हे अख्खे उडीद, सालासकट उडीद आणि उडदाची डाळ या स्वरूपात वापरले जातात. ही सालासकट उडदाची डाळ स्त्रियांच्या आरोग्यासाठी चांगली असते. उडीद हा स्निग्ध गुणामुळे आणि मधुर रसामुळे वात कमी करतो, पण पचायला जड असल्यामुळे कफपित्त वाढवतो. ह्यामुळे जाठराग्नी चांगला असेल अशा वेळेला उडदाच्या डाळीचा आहारात समावेश करावा. उडदाची डाळ वातप्रकोप असताना, वातवृद्धीची लक्षणं असताना, धातूंच्या पुष्टीसाठी, विशेषतः शुक्रधातूच्या पुष्टीसाठी, ईडीसारख्या आजारासाठी खूप उपयोगी आहे.
त्या क्रमाने उडीद, हरभरा, तूर, मसूर, मूग या डाळी हलक्या, पचायला हलक्या अशा होत जातात. या व्यतिरिक्त सुद्धा मटकी, मटकीची डाळ, वाटाणा, वाटाण्याची डाळ, राजमा, छोले यासारखे अनेक कडधान्य वेगवेगळ्या प्रांतामध्ये वापरली जातात. सगळ्या डाळी किंवा कडधान्य ही प्रामुख्याने वातूळ किंवा वात वाढवणारी. उडीद किंवा उडदाची डाळ ही वातूळ नाही, स्निग्ध आहे, पण ती पचायला जड आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला जर रोजच्या जेवणामध्ये डाळी आणि कडधान्य वापरायची असतील तर आयुर्वेदानुसार जी काळजी घ्यायला सांगितली आहे ती घेऊन जर याचा आहारामध्ये समावेश केला तर आपल्याला ती सुपाच्य म्हणजे पचायला सोपी जातील आणि त्यात हवी असणारी पोषक तत्वसुद्धा मिळतील.
डाळी किंवा कडधान्य सहज पचावं आणि त्याचे फायदे शरीराला मिळावेत यासाठी आयुर्वेदानुसार त्यावर काही संस्कार सांगितले आहेत. डाळ शिजवण्यापूर्वी किंवा वापरण्यापूर्वी भाजून घ्यावी. अशी भाजून वापरलेली डाळ पचायला हलकी असते आणि भाजल्यामुळे त्याची चवसुद्धा वाढते. तसंच डाळ शिजवण्यापूर्वी ती 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवावी. डाळ शिजवताना त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालावी. आमटी करायची असेल तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल आणि हिंग घालावा.
शक्यतो डाळ ही गॅसवर पातेल्यामध्ये शिजवावी. अशी पातेल्यामध्ये शिजवलेली डाळ पचायला सोपी जाते. डाळ शिजवताना त्याच्यावर आलेला फेस काढून टाकावा, यामुळे सुद्धा तिचं पचन चांगलं होतं. याचप्रमाणे बहुतेक सगळ्या डाळी वातूळ असल्यामुळे त्याचा वापर तूप किंवा तेलाबरोबर करावा. तसंच आमटी करत असताना त्यामध्ये वापरलेले मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी, जिरे, आमसूल, हिंग किंवा त्यात घातलेल्या भाज्या यामुळे ती पचते. डाळीपासून गोड पदार्थ बनवत असताना त्यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड घालावी, यामुळे ती पचते. कडधान्य वापरत असताना ती भिजवून त्याला व्यवस्थित मोड आणून मग त्याचा आहारामध्ये वापर करावा. कडधान्य हे वातूळ आणि पचायला जड असल्यामुळे ते कच्चे खाऊ नये. ते थोडंसं वाफवून खाल्लेलं चांगलं असतं. पचनाला ते हलकं व्हावं यासाठी त्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, सौम्य मसाले, फोडणी याचा वापर करून मग ते आहारात घ्यावं. यामुळे त्याची पौष्टिकताही टिकून राहते आणि आरोग्याला फायदा होतो.
हे आपण सगळ्या डाळींचे, कडधान्यांचे गुणधर्म समजावून घेतले. यानुसार वेगवेगळ्या प्रांतानुसार, वेगवेगळ्या आपल्या प्रकृतीनुसार आणि ऋतूनुसार त्या डाळींचा किंवा त्या कडधान्यांचा समावेश तुम्ही जर आहारात केला तर ही प्रत्येक डाळ किंवा हे प्रत्येक कडधान्य तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल.
प्रत्येक डाळीचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनेलवर अपलोड करणार आहोत. यासाठी मनोधारा चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.